खमंग खुसखुशीत चटपटीत आणि शिवाय करायला खूप सोपी आहे, झटपट होते आणि नेहमीपेक्षा वेगळं असं कोणतंही डाळ किंवा तांदूळ न वापरता हे मेदुवडे तयार केलेले आहेत. तर ही रेसिपी आहे ती खूप भन्नाट अशी होते. तर थंडीच्या दिवसात बाजरी खाणं आरोग्यासाठी चांगलं असतं किंवा तीळ हे आरोग्यासाठी चांगले असतात. तर बाजरीचा वापर करून किंवा बाजरीच्या पिठाचा वापर करून आपण अशी भन्नाट अशी रेसिपी इथं करणार आहोत. चला तर मग ही रेसिपी कशी करायची ते बघू. इथं मी एक वाटी बाजरीचं पीठ हलक्या हाताने थोडंसं दाबून भरलेलं आहे, जास्तही दाबून भरलेलं नाही. तर त्याच वाटीने पाव वाटी बारीक रवा, पाव वाटी दही आणि वीस ते बावीस लसणाच्या पाकळ्या आणि चार हिरव्या मिरच्या जाडसर ठेचून घेतलेल्या आहेत. तर हिरवी ताजी अशी कोथिंबीर घेतलेली आहे. तुम्ही कोथिंबीर आणि मेथीसुद्धा इथं बारीक कट करून घेऊ शकता, पण मी इथं नुसतं कोथिंबीर वापरलेली आहे. तर इकडे कढईत मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. ज्या वाटीने पीठ घेतलेलं होतं त्याच वाटीने एक वाटी पाणी घ्यायचं आहे. पाणी थोडंसं गरम झालं की याच्यात चवीपुरतं मीठ घालायचं, हिंग घालायचं आहे थोडासा आणि एक चमचा तीळ घालायचा आहे. तर बारीक रवा पाव वाटी घालायचा आहे. तर तुम्ही बघू शकता कढईने थोडीशी अशी उकळी यायला लागली की गॅसची आच कमी करायची आहे आणि रवा घातल्यानंतर बाजरीचं पीठही घालायचं आहे. तर बाजरीचं पीठ आहे ते गरम पाणी असतं, गरम पाण्यात गेलं की असं चिकट होतं जास्त. तर सांडशीनं असं धरायचं आहे कढईला आणि असं पीठ हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर विस्करला लागलेलं हे पीठ हे सगळं काढून घ्यायचं आहे. तर याच्यावरती एक ताट झाकायचं आणि मंद आचेवरती वीस ते पंचवीस सेकंद याला असंच ठेवून द्यायचं. तर याच्यावरचं ताट मी काढलेलं आहे आणि परत एकदा हे पीठ आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. कढईला लागतं त्यामुळे जास्त वेळ ठेवायचं नाही. तर आता हे काढून घ्यायचं आहे. तर गॅस मी बंद केलेला आहे आणि हे पीठ आहे ते परातीत काढून घेतलेलं आहे. तर पीठ खूप गरम आहे तर उलथण्याने असं थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर याच्यात आता दही घालायचं आहे जेणेकरून पिठाचं टेम्परेचरही कमी होईल आणि पीठ मळायला आपल्याला सोपं जाईल. कोथिंबीर घातलेली आहे आणि लसूण आणि मिरची ठेचलेली होती ती घातलेली आहे. आणि आता हे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. थोडंसं गरम लागतं पण गरम असतानाच पीठ मळलं की याच्यातल्या गाठी आहे ते व्यवस्थित मोडून निघतात. तर तुम्ही बघू शकता पीठ मळायला मी सुरुवात केलेली आहे. तर ह्या गाठीसुद्धा आता व्यवस्थित अशा मोडून निघत आहेत. तर पीठ इथं जवळजवळ तयार झालेलं आहे. तर पीठ मळल्यानंतर जास्त वेळ ठेवायचं नाही तर पीठ पातळ होऊ शकतं. तर पीठ इथं मी मळून घेतलेलं आहे. तर थोडंसं तेल घेतलेलं आहे, पोह्याच्या चमच्याने होईल इतपत एक चमचा तेल मी इथं घेतलेलं आहे आणि परत पिठाला लावून व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. लिंबा एवढे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत त्यांना लाडवाप्रमाणे असा याला शेप द्यायचा आहे.
पीठ असं सॉफ्ट होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. हे लगेच सॉफ्ट होतं, जास्त वेळ लागत नाही. तर याला आपल्याला मेदूवड्याचा आकार द्यायचा आहे. मेदूवड्याचा आकार दिला की मे हे वडे आहेत ते सगळीकडून छानपैकी तळतात, मध्ये कच्चे राहत नाहीत, म्हणून याला मधून असं होल करायचं. मी दोन्ही बाजूने थोडंसं असं तीळ लावून घेतलेलं आहे. पूर्णतः ऑप्शनल आहे, नाही लावलं तरी चालेल, कारण आपण उकड करून घेताना याच्यात एक चमचा तीळ घातलेला आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे मी हे थापून घेऊन त्याला मेदूवड्याचा शेप दिलेला आहे. अगदी सॉफ्ट असे हे वडे तयार झालेले दिसत आहेत. तर अशा प्रकारे सर्व वडे मी करून घेणार आहे. एकदम असे थापून घेतले की तळायला सोपं जातं. तर एवढ्या पिठामध्ये जवळजवळ बारा ते तेरा असे मेदूवडे तयार झालेले आहेत. हा मेदुवडा आहे तो खूप मोठा करायचा नाही, तर पातळ असा थापून घ्यायचा आहे, जास्त जाड ठेवायचा नाही, नाहीतर आतून आतून कच्चा राहू शकतो. तर छोटे छोटे गोळे करून छोट्या साईजचे चपटे असे पातळ मेदुवडे करून घेतलेले आहेत. तर आता इथं तळून घ्यायचे आहेत. तर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यात तेल घातलेले आहे. हे तेल चांगलं गरम झाले की याच्यात बसतील इतके मेदुवडे घालायचे आहेत. तर छोटी कढई असल्यामुळे मी इथं चारच मेदुवडे घातलेले आहेत. तर तेल खूप तापलेलं असल्यामुळे मी गॅसची आच मध्यम केलेली होती आणि मध्यम आचेवर एक मिनिट चांगलं तळून घेतलेलं आहे. तर बरोबर एक मिनिटानंतर याला झाऱ्या लावलेला आहे. तर अशा प्रकारे एक मिनिटानंतर थोडंसं असं फिरवून घ्यायचं आहे. तर हे एक मिनिटानंतर मी पलटवून घेत आहे. मेदुवडे टाकल्यानंतर लगेच याला झाऱ्या लावायचं नाही, तर थोडंसं हलकं खालच्या बाजूने तळून घ्यायचं आहे, नंतरच हे पलटवून घ्यायचे आहेत. नाहीतर लगेच जर झाऱ्या लावला तर खालून ते चिकटून बसलेले असतात, मोडू शकतात. तर दोन्ही बाजूने सोनेरी रंग येईपर्यंत हे तळून घ्यायचे आहेत. यावेळी गॅसची आच मध्यम ठेवायचे आहे, मध्यम आचेवरती सोनेरी रंग येईपर्यंत हे तळून घ्यायचे, जेणेकरून आतून अगदी खुसखुशीत होतील. हे मेदुवडे तळण्यासाठी मला जवळजवळ चार ते पाच मिनिटं लागलेली होती. तुम्ही बघू शकता याला रंगही खूप छान आलेला आहे. तर अशा प्रकारे मेदुवडे इथं तळून झालेले आहेत. हे चार मेदुवडे तळण्यासाठी मला जवळजवळ चार ते पाच मिनिटं लागलेली आहेत. मध्यम आचेवरती असे तळले की आतून खुसखुशीत असे होतात. तर मी अशा प्रकारे सर्व मेदुवडे इथं तळून घेणार आहे. अशा प्रकारे तुम्ही मेदुवडे नक्की करून बघा आणि तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी रव्याचे मेदुवडे ही या चॅनलवरती टाकलेले आहेत, तर त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. सकाळच्या घाई गडबडीच्या वेळी अशा प्रकारचे तुम्ही बाजरीच्या पिठाचे मेदुवडे नक्की करून बघा, खूप मस्त होतात चवीला, तर ते अगदी भन्नाट लागतात. तुम्ही याच्यासोबत खोबऱ्याची चटणी किंवा शेंगदाण्याची चटणी किंवा टोमॅटो केचप वापरलं तरी देखील चालेल, पण नुसते असे खाल्ले तरीसुद्धा छान लागतात. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा, लहान मुलांना तर ही खूप आवडते.
मिरचीचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी जास्त क केलं तरी देखील चालेल. तुम्हाला तिखट कसं आवडतं त्याच्यानुसार तुम्ही मिरच्या घ्यायच्या आहेत. इथं मी चार मिरच्या घेतलेल्या होत्या. तर अशा प्रकारे ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या Borkar family kitchen या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.